वाढत्या तापमानामुळे शेतकऱ्यांनी साठवून ठेवलेला कांदा सडला शेतकऱ्यांवर कांदा फेकण्याची वेळ वाढत्या तापमानाचा फटका धुळे जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसलेला आहे कांद्याला चांगला हमीभाव मिळेल या आशेने शेतकऱ्यांनी कांदा साठवून ठेवला होता हा साठवून ठेवलेला कांदा अखेर सडलेला आहे त्यामुळे शेतकऱ्यांना हा कांदा फेकून द्यावा लागला आहे धुळे तालुक्यातील उडाणे गावातील अनेक शेतकऱ्यांनी सडून गेलेला कांदा आपल्या शेतातच फेकून दिला कांद्याला हमी भाव मिळेल तसेच निर्यात बंदी उठेल या आशेवर आपण कांदा चाळीत साठवून ठेवलेला होता मात्र कांद्याचे झालेले नुकसान बघता सरकारने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे कांदा मी जवळपास चार एकर लावलेला होता साहेब चार एकर मध्ये आलेला बरोबर आलेला आहे कांदा पण कांदा येऊन तो कांदा वातावरण जास्तच टेम्परेचर असल्यामुळे कांदा थांबला नाही आणि जर त्याच वेळेस जर कांदा विकला असता भाव राहिला असता तर मी त्याच वेळेस हा कांदा विकला असता चाळमध्ये भरण्याची गरज आली नसती पण शासनाने कांद्या निर्यातच उठवली नाही त्याच्यामुळे वे ही वेळ आली चाळमध्ये भरण्यास आता एकच महिना जवळजवळ झालेला आहे एक महिन्यातच हा पूर्ण कांदा काढून फेकावा लागलेला आहे पण काय नाही लाजे आता शासनाने आमच्याकडे पाटच फिरवलेली आहे त्याला काय करणार याच तुम्ही सांगा मागणी काय तुमची आता मागणी एकच आहे जो आता समजा शासन काही भरून देणार नाही पण जे आता माझे बाकी शेतकरी बांधव राहिलेले आहेत त्यांचं तरी नुकसान करू नये असं माझं शासनास विनंती आहे आणि मोदी सरकारला आवर्जून विनंती आहे तर असं कधीच शेतकऱ्याचं नुकसान करू नये बा अशी माझी शासनास विनंती आहे ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी धुळे